ऍक्च्युली पोहा जो असतो म्हणजे तो घेता असताना तो असा सॉफ्ट असतो.
बरोबर.
हा तर तुम्ही एकदम सॉफ्ट आहे हा, त्याचा आवाज येणार नाही असा, त्याचा आवाज आला पाहिजे.
हो. हां, हां, हां.
आता हा मी टाकलाय तव्यामध्ये, आता थोडासा आवाज येतो, म्हणजे हा जनरल भाजत आलेला आहे.
हं, हं. बर.
तुम्ही पाहताल, पाहताना सुद्धा लक्षात येईल तुमच्या.
हो, राईट.
हा हा हलका वाटतो.
आणि थोडं हलकं वाटतंय.
आणि हा हातात घ्या आणि तो वाजवून बघा, त्याचा खुळखुळ असा आवाज कळतो.
हां, हां, हां. ओके.
आणि थोडासा फार श्रिंक झाला की तो म्हणजे खूपही श्रिंक होऊन द्यायचा नाही, खूपही त्यातलं फक्त मॉइश्चर थोडंसं
हां, हां. हां, हां. आणि ह्याला काय गॅस मीडियम ठेवायचा असतो, हाय फ्लेम ठेवायची का कसं असतं?
अ, थोडा हाय फ्लेम असतो, म्हणजे कारण आपल्याकडे क्वांटिटी जास्त आहे आणि त्या तळण्याचं एक म्हणजे हे आहे की चकली जर तुम्ही टाकली तर त्याच्यानंतर तिच्यावरचे बुडबुडे थांबले तर ती पलटून मग टाकायची.
हां, हां. हां. घरामध्ये वीस ते तीस किलो चकली पॅक करतात आणि प्रत्येकाला ठरवून दिलेली अ, तीस तीस कामं असतात का?
हो हो हो.
प्रत्येक जण आपापला करतात आणि तेच काम करून कंटाळा येत नाही तुम्हाला?
नाही, सवय झाली याची.
ओके. आमच्या प्रेक्षकांना जरा चेहरा दाखवा तुमचा, कारण तुम्ही कंटिन्यू कामात आहात. आणि आणखीन कशा कशाचं पॅकिंग करता तुम्ही?
चिवडा आहे, चकली आणि बेसन लाडू.
हां हां.
जसं मशीन जसं मशीन चालू असतं ना नॉनस्टॉप, तसंही आमचं तोंड चालू असतं नॉनस्टॉप.
नाही, पण मग काम काम करताना? हां.
<laughs> आणि त्यामुळे कामाचं जे शीण येतो ना तो बिलकुल आम्हाला येत नाही आणि आम्ही असं एकदम रिफ्रेश असतो एकदम.
हां, तो जाणवत नाही. हं. नाही, आता मी सुद्धा यांच्याशी गप्पा मारतेय. मला ते पाहायचं होतं खरं की काम सोडून माझ्याशी गप्पा मारतायत का नाही, पण कंटिन्यू त्यांचा हात चालू आहे मशीन सारखा आणि मग त्या माझ्याशी बोलतायत. म्हणजे इतक्या युज टू झालेले आहेत या आणि अतिशय सुंदर काम चालू आहे त्यांचं आणि हाच त्यांचा सक्सेस आहे. नमस्कार, Shamika Hojage या पॉडकास्टवर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण एका बचत गटापाशी आलेलो आहोत. त्या बचत गटाचं नाव आहे अभिलाषा बचत गट आणि त्याच्यामार्फत अनेक महिला इथे अ, दिवाळीचा फराळ करत असतात आणि ते प्रत्येक गृहिणीकडे पोचवत असतात, जिला शक्य नाही आहे एवढ्या धकाधकीच्या आयु आयुष्यामध्ये फराळ करणं जिला शक्य नाही तिच्यापर्यंत ते पोहोचवत असतात.
माझं नाव वर्षा अमित कानेटकर. आम्ही असं ठरवलं की आपण काहीतरी करूया व्यवसाय असं जस्ट म्हणून आम्ही हे चालू केलं की दि-, दिवाळी फराळ असं करूयात का म्हणून.
हं. हं, हं. हं.
त्याच्यात चकली, लोकांना चकली खूप आवडते आणि शक्यतो ती वेळ काढून खूप काटेकोरपणे बनवावी लागते आणि आम्ही केटरिंगच्या ग्रुपच्या असल्या कारणाने आम्हाला ते करावंसं वाटलं.
हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि हो, माझं स्वतःच केटरिंगचा व्यवसाय आहे, म्हणजे मी पर्सनली करते.
म्हणजे अ- अगोदर तुम्ही केटरिंगचं काय अ, प्रशिक्षण वगैरे घेतलेलं आहे का त्याचं? अच्छा. हां, हां.
हिचा पण आहे, ही कोर्सेस वगैरे करून बचत गटाच्या थ्रू पुढे गेलेली आहे, कोर्सेस क्लासेस पण घेते काय असं.
हां. बर. हं, हं.
आणि त्यामुळे मग आम्ही दोघींनी एकत्र येऊन आपल्या कामातनं वेळ काढून हे करायचं ठरवलं आणि आता ह्याला असं मोठं रूप आम्ही आता दिलंय की आम्ही ह्याच्यातच आहोत.
ओके. कारण मी आता हे पाहतेय की अ, सगळ्या अगदी नि- अगदी सुंदररीत्याने आपापलं काम करत आहेत.
हो.
अगदी मशीनवर चकली बनवण्यापासून तळण्यापर्यंत ते इथे पॅकिंगपर्यंत सिस्टमॅटिक काम चालू आहे.
हो. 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 हो.
आणि म्हणजे तुमचं बॉन्डिंग किती छान आहे ते याच्यातून खरं तर दिसतंय.
हो. हो.
आणि इतक्या सगळ्या महिला एकत्र काम करतायत, कारण महिलांवर जोक आपण प्रत्येक वेळी ऐकलेले आहेत, वाचलेले आहेत, पण इतक्या सगळ्या महिला मैत्रिणी आणि चौदा वर्ष काम करतायत हे अ, कमी नाहीये. म्हणजे तुमचं बॉन्ड यातूनच खरंच अ, लक्षात येत आहे.
लोकांनी आपल्याला आतापर्यंत जे आपले जोडलेले कस्टमर आहेत, अगदी प्रेमळ म्हणजे घरच्यासारखे, त्यांनी आपल्याला प्रतिसाद चांगला दिल्या कारणाने आज आम्ही या उंचीपर्यंत पोहोचलेलो आहेत आणि शेवटपर्यंत आपण जितके करू शकू तितकं आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकू, हीच एक छान भावना मनामध्ये आहे.
नक्कीच.
नमस्कार, मी दीपाली शिरीष सरवड.
नमस्कार. अच्छा, अ, तुमचा काय रोल असतो याच्यामध्ये?
अ, याच्यामध्ये मी अ, चकली तळण्याचं काम करते, मॅनेजमेंटचं बघते.
अच्छा, असं अ, दिवसभरात तुम्ही किती अ, चकली तयार करता?
आम्ही दिवसभरात अ, वीस किलो चकली आमची तयार होते.
किती किलोवर तयार करता? फिक्स असतं?
हो हो हो, टार्गेटच असतं, त्याशिवाय आम्ही अचीव करूच शकत नाही.
फिक्स असतं.
म्हणजे सगळ्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचवू शकत नाही.
बर.
आम्हाला दरवर्षीचा अनुभव आहे की अ, लोकांना कमीच पडतं.
बर.
हा, म्हणजे एक दहा एक लोकांना आम्हाला नाही म्हणायला लागतं. म्हणजे त्याबद्दल आमची दिलगिरीच आहे की आम्ही पोहोचू शकत नाही सगळ्यांपर्यंत.
हां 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 हां.
त्यामुळे ते अ, <laughs> खूप लवकर ऑर्डर देण्याचा प्रयत्न करतात आम्हाला.
ओके. खरं तर इतक्या महिला सगळ्या सिस्टमॅटिक एवढं कसं काय तुम्ही दोघी मॅनेज करता?
मॅनेजमेंट आम्ही दोघी मिळून करत असलो तरी त्यांचे फोन, अगं चालू करायचं ना, झालं का, सुरुवात कधी करायची, हे तसं मॅनेजमेंट आपण करायचं का?
हम्म.
आणि त्यामुळं ती ओढ असल्या कारणाने कोऑर्डिनेशन चांगलं राहतं आणि वर्कआउट अतिशय सुंदर होतं. जे दिसेल ते वर्कआउट रिकाम्या हाताने करत राहायचं, पडेल ते काम, दिसेल ते काम करत राहणार. म्हणजे ही जरी पॅकिंग करत असेल तरी तिने पॅकिंगचं काम सोडलं, माझ्याकडे चकली जास्त असेल वळायला तर ती माझ्यापाशी येणार. हिच्याकडे तळायला जर कोणीतरी हिच्याकडे खाली पॅकिंगसाठी कोणी घ्यायला आलं असेल तर तिच्या जागेवर ही येऊन बसणार. हिचं पीठ मळायचं असेल, तिला मदत हवी असेल तर ही माझ्यातलं थोडं सोडून तिथे जाणार. म्हणजे प्रत्येकी हे दोनच हाताचं काम करत नाही, तर एक लेडीज ही पाच सहा हाताचं काम करते.
आपण घरात जसा अ, एक किलोच्या प्रमाणामध्ये पदार्थ बनवतो त्याच पद्धतीने आपण इथे काम करत असतो.
हम्म. हम्म.
म्हणजे अ, अगदी चिवडा बनवताना आम्ही मीठ सुद्धा वजन करून घेतो की अ, आम्ही खाऊनही बघत नाही. जी पहिल्या वर्षीची टेस्ट आहे ती सुद्धा आजपर्यंत आमची अ, कशातही बदल झालेला नाहीये.
म्हणजे टेस्ट न करता सुद्धा सिस्टमॅटिक तुमचं होत आहे.
हो हो, आम्ही तर बिलकुल अ, चवच बघत नाही. मीठ सुद्धा, मीठ मिरची सुद्धा आम्ही मोजून घालतो. तर त्यामुळे चव बघायचीही किंवा उष्टवायचीही अ, हे नाहीये.
हां हां.
आणि जे पहिल्या वर्षीचे आमचे कस्टमर आहेत ते आजपर्यंत अ, आहेत कंटिन्यू आम्हाला.
गेली चौदा वर्ष.
नमस्कार, मी सुवर्णा सुनील दगडे.
नमस्कार. तुमच्याकडे अ, हे काम का, ही ड्युटी का तुमच्याकडे?
हो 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 हो.
आणि हे अ, पहिल्यापासून तुम्ही या मशीनच मळताय पीठ का मग
नाही, सुरुवातीला आम्ही हाताने मळला. हो हो.
हाताने मळायचे? किती किलो मळायचे तरी हाताने?
अं, तेव्हा रोजचे अं, दहा किलो वगैरे हो मळायचे.
अच्छा अच्छा. मग आता किती मळायला लागतं?
वीस किलो.
वीस किलो दिवसाला.
हो हो.
तर जो तुम्ही हाताने करायच्या त्याच्यात आणि याच्यात काय डिफरन्स जाणवतो मग?
हं. मी हाताने खूप ताकद लावावी लागत होती, ह्याच्यात नाही लावावी लागत.
का? अच्छा, म्हणजे हे अ, सोयीस्कर झालेले आहे. काही गोष्टी यांच्याकडे मॉडर्न स्टाईलनं आहेत, म्हणजे ही काळाची गरज आहे.
हो हो हो. गरज आहे, गरज आहे.
चालू द्या तुमचं काम.
हो हो.
याला स्पीड खूप आहे तुमचा करण्याला.
हो, आता तीन तीन एक वर्ष मशीन चालू केलंय. पहिले आपण सगळं हाताने वर्क करत होतो, म्हणजे अगदी पीठ मळण्यापासनं अगदी, हा तसंच अगदी सेम अंजलीचा आपला प्रॉपर प्रसिद्ध सोऱ्या, अंजलीच्या सोऱ्याने आपण चकली घालत होतो.
बरं, जे घरी नॉर्मल आम्ही करतो. बर, हो हो. हम्म.
त्याच्यानंतर खूप वाढायला लागलं म्हणून मग तो अंजलीचा सोऱ्या पण काम करेना.
फक्त नवीन आम्हाला काय कळलं माहिती का याच्यामध्ये, की आम्ही घरी करताना किंवा नॉर्मली पण त्या सोऱ्या आम्ही गोल गोल फिरवायचो त्यात, आणि हे तुमची जर स्पीड आहे ना, म्हणजे असं मला वाटतं आता घरी जाऊन फक्त सोऱ्याने सरळ टाकायच्या आणि हा, आणि त्याही पेक्षा आता करायच्याच नाही घरी, इथून इथूनच ऑर्डर करायच्या.
हा, गोल गोल, हो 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 हो. आणि त्यानंतर हो हो हा, आता तुम्ही आमच्याकडे यायचं.
<laughs> खूप छान, खूप छान, फार सुंदर वाटतंय.
पहिले आपण पितळी सोऱ्यानी फिरवायच्या सोऱ्यानी पण करत होतो.
हा हा.
मग आता ते गेले तीन वर्ष झाले आपण हे मशीन घेतलंय.
पण त्याच्यामुळे तुमचं प्रोडक्शन वाढलं असेल ना नक्कीच?
हो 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 हो, त्याच्यामुळे प्रोडक्शन वाढलं.
हं? मग याचं मार्केटिंग कसं करता तुम्ही?
खरं सांगायचं झालं तर मार्केटिंग ऍड वगैरे अशी काही गरज लागली नाही. माउथ पब्लिसिटीनेच आपलं हे सगळं आतापर्यंत इथं पोहोचलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि आता मोबाईलचं जग असल्या कारणाने सध्या स्टेटस हे अतिशय छोटंसं प्रसिद्धी माध्यम आपल्या हातात असल्या कारणाने एक माउथ पब्लिसिटी, एक तुम्ही बघून गेला की सोशल मीडिया.
बरं बरं, नक्कीच. म्हणजे सोशल हे सोशल मीडियाचा अगदी परफेक्ट वापर या महिलांनी केलेला आहे.
हा, हो
हे आता घरगुती स्वरूपात नाही राहिलेलं, जरी घरात त्या करत असल्या तरी फार मोठ्या प्रमाणात त्यांची झेप आहे आणि उत्तरोत्तर अशी तुमची प्रगती होत राहो आणि एक स्वतःचा ब्रँड तसा तुमचा तयार झालेलाच आहे खरं तर, कारण मागणी आहे तुम्ही म्हणताय आणि काही लोकांना सांगायला लागते तुम्हाला की नाही मिळणार आहे आता.
हो. हो, नाही, हो हो हो, असं होतं जरा थोडं, पण ज्यांच्यापर्यंत आम्ही जाऊ शकत नाही त्याची अतिशय दिलगिरी व्यक्त करते.
हा हा हा.
जर ते आमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचले तर त्यांना आम्ही प्रत्येक वेळेस द्यायचा अतिशय चांगला प्रयत्न करू.
याचा अर्थ सगळ्यांनी यांचे जे काही कस्टमर्स आहेत त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे की लवकरात लवकर आपली ऑर्डर आपण लाईन मध्ये थांबलं पाहिजे तर तुम्हाला ते ऑर्डर्स मिळतील.
हो, रांगे रांगेचा फायदा सर्वांना.
काही काही जण काही जण घाबरून अगदी पित्र पंधरवड्यात सुद्धा ऑर्डर देतात.
काय सांगताय?
ऍक्च्युली नवरात्रीपासून आपण ह्याचं बुकिंग स्टार्ट करतो, रेट लिस्ट वगैरे टाकून, की जेणेकरून आम्हाला ते लवकरात लवकर आकडा कळावा आणि आम्ही तिथपर्यंत पोहोचावं आणि सर्वांना ते मिळावं.
हम्म. बर. आणि मग दरवर्षी तुमचा आकडा वाढलेलाच असतो का काय?
हो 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 हो, दरवर्षी आपला आकडा वाढलेलाच असतो.
हा.
आणि आपण लोकांना शक्यतो कधी कधी अक्षरशः वाईट वाटतंय सांगायला मला, कधी कधी लोकांना आपल्याला नाही म्हणायला लागतं कारण ते आपल्यापर्यंत उशिरा पोहोचतात.
हम्म.
सॉरी त्यांच्यासाठी, त्यांनी पुढच्या वर्षी लवकरात लवकर आपल्यापर्यंत यावं ही सदिच्छा. तरी हे असं चालू आहे आमचं छोटंसं काम.
छान छान. नाही पण एकंदर तुमचं हे काम, आणखीन एक मला पडलेला प्रश्न एक महिलांसाठीचा, की महिला चार जणी एकत्र भेटल्या की शांत बसणं तसं कठीणच आहे.
हा,
मग तुम्ही कामाच्या ह्याच्यात गप्पा मारता का काम झाल्यानंतर गप्पा मारता आणि त्या
<laughs>
सगळे
खूप गप्पा मारतो आम्ही.
चहा पिताना टी टाइम मध्ये खूप गप्पा.
जसं मशीन जसं मशीन चालू असतं ना नॉनस्टॉप, तसंही आमचं तोंड चालू असतं नॉनस्टॉप.
नाही पण मग काम काम करताना हा
त्याशिवाय कामच होत नाही.
आणि त्यामुळे कामाचं जे शीण येतो ना तो बिलकुल आम्हाला येत नाही आणि आम्ही असं एकदम रिफ्रेश असतो एकदम.
हा, तो जाणवत नाही. हम्म. नाही, आता मी सुद्धा यांच्याशी गप्पा मारतीये. मला ते पाहायचं होतं खरं की काम सोडून माझ्याशी गप्पा मारतात तर नाही, पण कंटिन्यू त्यांचा हात चालू आहे मशीन सारखा आणि मग त्या माझ्याशी बोलतायत. म्हणजे इतक्या युज टू झालेले आहेत या आणि अतिशय सुंदर काम चालू आहे त्यांचं आणि हाच त्यांचा सक्सेस आहे. त्यांचं जे अं, आपण म्हणतो फोकस आणि कंटिन्युटी हे तुम्हाला सक्सेसकडे नेतं आणि त्याचं हे उत्तम उ- उदाहरण आहे अभिलाषा बचत गट.
बचत गट.
अतिशय छान वाटलं मला इथे, प्रसन्न वाटतं आणि महिला इतक्या सुंदररित्या काम करू शकतात. आणि माझं मी जे जे सदर सुरू केलं होतं की दखल घेतली पाहिजे, त्यातलंच हे एक मी म्हणेन की खरंच आहे, उत्तुंग शिखरावर महिला चालल्या आहेत आणि अं, कुठेही कमी नाही आहेत त्या आणि घरातलं सगळं सांभाळून सगळ्यांचे संसार व्यवस्थित सुरू आहेत आणि ते सगळं करून या स्वतःचा बिझनेस मोठ्या प्रमाणात तुमचा बिझनेस होणार आहे.
हो तुम्ही
आणि नक्कीच मी नंतर सुद्धा तुमची मुलाखत घ्यायला येणार आहे, त्यावेळेस एक, अ, फार मोठ्या प्रमाणात असणार आहे, कारण हे ऑलरेडी मोठं आहे खूप तुमचं.
हो आणि आता हा आणि आता तुम्ही आम्हाला
बऱ्यापैकी सगळ्या जॉबवाल्या पण आहेत. जॉब करून आम्ही घरातलं सांभाळून आम्ही.
नमस्कार, माझं नाव रुपाली कन्नारे.
अच्छा, तुमच्याकडे काय तळणीचं सगळं असतं का?
हो, अं, माझ्याकडे चकली तळायचं काम असतं, म्हणजे मी तळायला बसते.
हा हा हा.
मला खाली जास्त बसता येत नाही म्हणून मी आपली स्टुलावर बसते.
अच्छा, तीन कढया ठेवलेल्या आहेत, ह्या कशासाठी खरं तर?
ह्या आपल्या तीन कढया आहेत ना, ऍक्च्युली हे जे काम आहे ते लवकर उरकण्यासाठी.
हा.
आणि आपल्या कढयांचं तुम्ही बघत असाल, प्रत्येक कढईत जवळजवळ पंचवीस चकली जाते एकदा.
अच्छा, ते पण मोजून फिक्स असतं का ते?
हा हा आपल्या तेलाच्या ह्याने आपण असं टाकत असतो, त्याप्रमाणे ते घेतात.
आणि ह्याला काय गॅस मीडियम ठेवायचा असतो, हाय फ्लेम ठेवायची का कसं असतं?
थोडा हाय फ्लेम असतो, म्हणजे कारण आपल्याकडे क्वांटिटी जास्त आहे आणि त्या तळण्याचं एक म्हणजे हे की चकली जर तुम्ही टाकली तर त्याच्यानंतर तिच्यावरचे बुडबुडे थांबले तर ती पलटून मग टाकायची.
हा हा हा. अच्छा, ही सिस्टीम आहे.
हा हा मग एका वेळेस असं चालू असतं, तेल पुढे मागे तापतात, पण आमच्या दोघींचं पण काम असं तीन कड्यांमध्ये चालू असतं.
हं. म्हणजे असं नाही की फक्त घरी अ, जेव्हा आम्ही चकल्या करतो तेव्हा ही सिस्टीम लक्षात ठेवलेली असते, पण मग तुम्ही अ, दुसऱ्यांना द्यायचे म्हणून कसंही करून नाही पाठवत आहे, इथे सुद्धा सिस्टमॅटिक काम करतात.
हा हा नाही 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 खूप हा इथं खूप सिस्टमॅटिक ऑलरेडी सगळ्या कामाला बऱ्यापैकी ह्या कामाला खूप वेळ लागतो, कारण त्यामुळे ते जास्त चालतं.
बरोबर बरोबर
आणि मुळात आपला पदार्थ हा पारंपरिक आहे आणि आपल्या आईने शिकवलेलं असतं की मंद गॅसवर सगळं कर.
बरोबर, नक्कीच. हम्म, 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 हम्म.
म्हणजे बघितलं असेल तसंच मग. हा,
आणि हे ॲट अ टाइम तुम्ही म्हणजे दिवसभरात किती किलो हे करता, तळता तुम्ही?
आता आमची दिवसभरात आमचं टार्गेट जे आहे ते वीस किलो होतच, म्हणजे फिक्स होतं.
हं. फिक्स होतं. बर.
म्हणजे वर्षा आणि दीपा हे सगळं मॅनेजमेंट बघतात आणि पिठं भिजवायचं काम हे दीपाचं आणि वर्षाचं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्यांनी ते टार्गेट आखलेलं असतं आपलं की आपल्याकडे किती ऑर्डर्स आहेत आणि त्या किती दिवसात आपल्याला ते पूर्ण करायचं.
हम्म. या हिशोबाने ते.
हा, या हिशोबाने आज आपण एवढी चकली करणार म्हणजे करणार, हे टार्गेट झाल्याशिवाय आम्ही पुढे जात नाही.
बर.
हा,
आणि हे किती वाजता बसता तुम्ही हे करायला?
आम्ही सगळेजण जवळजवळ तीन वाजता आमचं सुरू होतं, म्हणजे चकली करणं.
हम्म,
ऑलरेडी ह्यांची पूर्वतयारी असते दीपाची वर्षाची, त्या सगळं करून घेतात.
हम्म.
त्याच्यानंतर सुवर्णाचं असतं तिकडं, तिचं सुरू होतं. सुवर्णाचं झालं की मनीषा, रुपाली, मग आम्ही सगळेजण कामाला लागतो असं.
बर, ओके.
आणि चकली तळून झाल्यानंतर आपले लाडू बांधायचे असतात.
हम्म. आणि संध्याकाळी किती वाजेपर्यंत तुम्ही लोक काम करता मग?
हं. आम्ही साडेसात पर्यंत मी आणि सुवर्णा तूप साखरे असतो, मनीषा, बाकी मग गायत्री, दीपा आणि वर्षा पुढचं सगळं हे करतात. त्यांना उद्याचं पण सगळं तयारी करायची असती, उद्याचं मॅनेजमेंट सगळं त्यांच्याकडे असतं.
तयारी करायची असते. हम्म. आणि हे सगळं तुम्ही घरचं मात्र सगळं सांभाळून येता आणि
हो हो, घरचं सांभाळून येतो.
हा हा.
आणि दीपा आणि वर्षा आमच्या मैत्रिणी जरी असल्या तरी इथं आम्ही त्यांचंच ऐकतो, त्यांच्या मॅनेजमेंट प्रमाणे तिथं सगळं चालतं. हा, मी जॉब करून येते, मी पार्ट टाइम जॉब करते, पण हा बचत गटातला हा आमचा व्यवसाय आहे, त्यामुळे आम्ही ह्याला आम्ही सगळेजण हातभार लावतो.
हम्म, हम्म. वा, सुंदर. आणि सगळ्यात महत्वाच्या जिन्नसाकडे आपण आलेलो आहे आणि इतकं मगापासून मी पाहते कंटिन्यू यांचा हात सुरू आहे. ताई, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी गायत्री संजय मराठे.
हा हा.
मी ऍक्च्युली अभिलाषा बचत गटातूनच आहे आणि ह्या सगळ्या ज्या आहेत म्हणजे दीपा, वर्षा, सुवर्णा, रुपाली, मनीषा, ह्या सगळ्या आम्ही सगळ्या छान मैत्रिणी आहोत.
हम्म. हम्म.
मैत्रिणी म्हणण्यापेक्षा खूप जीवाला जीव देणाऱ्या, म्हणजे कुठल्याही सुखदुःखात असू दे किंवा मग एखाद्या कामाच्या ठिकाणी सगळ्या अगदी हात सगळ्यांचा लागलेला असतो, सगळ्या अगदी मनापासून काम करत असतात.
हम्म, हम्म, हम्म.
मी सध्या पार्ट टाइम जॉब करते.
हम्म.
साठे क्लिनिक म्हणून हॉस्पिटल आहे, तिथे मी पार्ट टाइम जॉब करते सिंहगड रोडला.
हा हा. बर, म्हणजे मग इथे जेवढ्या आहेत ह्या सगळ्या स्वतःच काही ना काही जॉब वगैरे करून येतात का इकडे?
आणि राहिलं सिंहगड रोडलाच आहे. हो हो, सगळ्या बऱ्यापैकी ज्या आहेत म्हणजे कोणाचा घरगुती व्यवसाय आहे, कोणी छान आचार म्हणजे स्वयंपाकाची कामं म्हणजे घरातूनच करतात.
वर्किंग आहेत. हम्म. हम्म.
अजून एक मैत्रीण आहे ती हॉस्पिटलमध्ये आहे. रुपाली म्हणून एक मैत्रीण आहे ती योगा टीचर आहे. अशा प्रत्येक जण काही ना काही स्वतःचा व्यवसाय सांभाळून इथे वेळ देतात आणि छान काम करू म्हणजे मदतीला येतात सगळ्या.
हम्म. पण मग हे तुमचं वर्षभर असतं की दिवाळीसाठी इतका मोठा हे असतो?
ऍक्च्युली बाराही महिने आपल्याकडे हे पदार्थ मिळतात, पण गणपती, दिवाळी आणि कोणाच्या लग्नाच्या ऑर्डर्स असतात रुखवताच्या वगैरे, त्यावेळेस आमचं म्हणजे मिळतं.
हा हा. नवरा. हम्म.
आणि दिवाळीमध्ये आपला तर ऑलमोस्ट खूप मोठा मोठ्या प्रमाणामध्ये आपण म्हणजे फराळ करतो.
बरोबर. आणि पण मग हा जो दिवाळीच्या वेळेस जो फराळ तुम्हाला करायचा असतो, मग त्याच वेळेस फक्त तुम्ही एकत्र येऊन मग अ, तयारी करता किंवा वर्षभर कॉन्टॅक्टमध्ये राहून त्या- त्याच्याविषयी तुमचं काही अ, योजना वगैरे असतात अशा?
नाही, वर्षभर आम्ही असं एकमेकांना दर महिन्याला ऍक्च्युली आम्ही छोटी भिशी हा स्वरूप ठेवलेला आहे की जेणेकरून सगळ्या बाराही महिने भेटतो.
हम्म, हम्म.
हा, आणि हे जर जे कामाचंच म्हणायचं गेलं तर मग गणपती आणि दिवाळी ह्या दोनच सीझन असा असतो की आम्ही सगळ्या एकत्र येऊन हा उद्योग करतो.
भेटण्याचं, हां. हम्म. बरं, ओके.
पण जनरल ज्या छोट्या ऑर्डर्स असतात की बाबा कोणाला दोन किलो हवी आहे, बाराही महिने ज्यांना हवी असते, त्यामुळे दोघी तिघी ज्यांना जसं वेळ असेल, म्हणजे दीपा चरवड आणि वर्षा कानिटकर ह्या दोघी जणी आहेत, त्या होल अँड सोल आहेत खरं म्हणायला गेलं तर.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्या जसं मॅनेज करतात की नाही आज आपल्याला एवढी एवढी करायची आहे, मग तुमच्यापैकी कोणाला वेळ आहे का, त्यापैकी मग आम्ही तसा आमचं आमचं स्वतःचं टायमिंग आम्ही तिथे देतो असं.
हम्म, हम्म. हां, हां. अच्छा, त्याप्रमाणे. आणि मला एक विचारायचं खरं तर की इथे मी प्रत्येकाची अ, मुलाखत घेते, सगळे काम करतात आपापल्या पद्धतीनं.
बोला ना.
इथे मला बसवत नाही, इतकं गरम होतंय किंवा अ, हे, आणि तुम्ही फॅन चालू करू शकत नाही कारण तुम्ही ते तळताय. तुम्हाला लोकांना त्रास होत नाही का इथे?
ऍक्च्युली तसं म्हणायला गेलं तर गृहिणीची किंवा मग एखादं काम करणाऱ्याची खरी आवड असते गॅस आणि गरम होणं.
सुगरण, हा.
आणि हा गरम होणं हा एक जेवढा आपण तापू तेवढी ती त्या पदार्थाला चव जास्त, म्हणजे मनापासून सगळ्या म्हणजे महिला ज्या आहेत काम म्हणजे करत असतो.
बरोबर. म्हणजे डिस्कम्फर्ट किती झाला तरी सुद्धा त्यांना तो पदार्थ करायचा असतो आणि ते खऱ्या अर्थानं ते कष्ट आहेत त्यांचे.
हम्म येस.
आणि आता हा जो तुम्ही पदार्थ करताय ना, अं, हे पोहे जे भाजतायत, याचं काय असं ठरलेलं टायमिंग आहे का की एवढ्या टाइमलाच हा बरोबर, का अंदाज कसा येतो तुम्हाला?
हम्म नाही, ऍक्च्युली पोहा जो असतो म्हणजे तो घेता म्हणजे असताना तो असा सॉफ्ट असतो.
बरोबर.
हा तर तुम्ही एकदम सॉफ्ट आहे हा, त्याचा आवाज येणार नाही असा, त्याचा आवाज आला पाहिजे.
हो. हा हा हा.
आता हा मी टाकलाय तव्यामध्ये, त्याचा थोडासा आवाज येतो, म्हणजे हा जनरल भाजत आलेला आहे.
हम्म, हम्म. बर.
तुम्ही पाहताल, पाहताना सुद्धा लक्षात येईल तुमच्या.
हो, राईट.
हा हा हलका वाटतो.
आणि थोडं हलकं वाटतंय.
आणि हा हातात घ्या आणि तो वाजवून बघा, त्याचा खुळखुळ असा आवाज कळतो.
हा हा हा. ओके.
आणि थोडासा फार श्रिंक झाला की तो म्हणजे खूपही श्रिंक होऊन द्यायचा नाही, खूपही त्यातलं फक्त मॉइश्चर थोडंसं काढायचं आणि मग तो खूप छान कुरकुरीत राहतो.
हा हा. हा हा. घालवायचं. आणि आणखी एक आहे की अं, आम्ही हे जे करतो असं दिवाळीचा फराळ, त्यावेळेस हा चिवडा केलेला असतो आणि काही दिवसांनी तो असा थोडासा सॉगी होतो, तर ते अं, कशामुळे पूर्ण पॅक.
हम्म हो, मग ते सांग, भाजणं भाजणं हे मस्त आहे.
अच्छा.
म्हणजे तुम्ही जितकं त्याला छान असं कुरकुरीत करताल, जसं तुम्हाला सांगितलं मॉइश्चर काढणं ह्याच्यामध्ये आणि मग नंतर कुरकुरीत आवाज येणं, म्हणजे ते महत्वाचं.
हम्म, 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 हम्म.
तुमचं भाजण्याची टॅक्ट असणं ते महत्वाचं.
हा हा
जितकं तुम्ही हलका देताल, म्हणजे जे वारं जितकं देताल तेवढा त्यातलं मॉइश्चर उडून जातं आणि हा आणि छान कुरकुरीत राहतो.
हा हा. म्हणजे तो नंतर सादळत नाही तो किंवा सॉगी होत नाही.
हो हो.
बरं. किंवा आणि त्याचं काय टीप आहे का की अ, पूर्ण पॅक बंदच ठेवायला पाहिजे, मग प्लास्टिकमध्ये पॅक बंद ठेवायचा की स्टीलच्या डब्यात किंवा कुठल्या प्रकारच्या डब्यात ठेवायचा का?
नाही, जनरल तुम्ही डब्यामध्ये छान म्हणजे हवाबंद डब्यामध्ये ठेवलात तर तो छानच राहतो.
हम्म, हम्म. अच्छा.
आणि जितकं तुम्ही त्याला छान म्हणजे ओला हात नाही लावायचा किंवा मग परत परत तोच चमचा वापरायचा नाही किंवा हात घालून पटकन काढायचा नाही.
ऍक्च्युली हे सगळे ड्रम आहेत, याच्यामध्ये तुमचं प्रॉडक्ट सगळे भरलेले आहेत का?
हो,
हे किती किलोचं असतं हे सगळं असं एवढं मोठं?
हे साधारण प्रत्येक ड्रम मध्ये उभं हे साधारण
सहा ते सात किलो चकली याच्यामध्ये बसते. पेपर लावून तेल निथळण्यासाठी आम्ही भरून ठेवतो.
सहा ते सात किलो एका
हो, एका
एका ड्रम मध्ये बसते
ड्रममध्ये.
ड्रम मध्ये भरतो.
असे हे किती ड्रम आहेत तुमचे?
हे असे जवळजवळ आमचे पंचवीस ते तीस ड्रम आमचे भरतात, होतात.
होतात. सहा किलो चकली एका ड्रमामध्ये भरली जाते ताजी केलेली. त्याच्यामध्ये पेपर्स असतात, तेल त्याच्यामध्ये निथळून ही ड्रायसाठी असते.
हम्म.
सगळी बलकी आपण ही भरून भरून ठेवतो. पण चार चार पाच पाच दिवस ठेवतो की जेणेकरून त्यातलं तेल असं पेपरवर निथळून जातं.
हा.
मशीन वापरत नाही आपण कुठलंही तेल काढण्यासाठी, जास्त पेपरवर जितकं निथळेल.
ओके,
आणि शिवाय पॅकिंग करताना आपण त्याच्यामध्ये टिश्यूज घालतो की अजूनही त्याचं तेल त्या टिश्यू पेपरला निथळून.
बर. आणि प्रोडक्टला तुम्ही काय टाईपचं ऑइल यूज करता?
आपण जेमिनी सनफ्लॉवर वापरतो.
बर, म्हणजे ती ती क्वालिटी तुम्ही तशी मेंटेन ठेवलेली आहे.
जेमिनी सनफ्लॉवर क्वालिटी छान. हो हो, जेमिनी सनफ्लॉवर. जसं आता आपण चकलीचं पाहिलं की करून आपण भरून ठेवली, तसंच आपलं बेसन लाडू असं आपण छान ते वळून पॅकिंग करून वजन करून हे असं इथे सगळं आपण ह्या ड्रमातनं ते भरून ठेवलेलं आहे.
किती किलोचं पॅकेट असतं आणि हे पॅक करता तुम्ही?
हे अर्धा किलोचं पॅकिंग आहे. हा, ह्याच्यामध्ये आपण पाव किलोचं पण करतो असं.
अर्धा किलोचं. ओके. आणि मग हे लाडूची जी साईज आहे ती आत्ता मला दिसतीये ना, ती अगदी कॅमेरा जवळ घेतला तर कळेल की एकसारखं आहे, अगदी कुठेही चेंज नाहीये, प्रत्येक लाडू एकसारखा दिसतोय.
हम्म,
मग याला सुद्धा मशीन वापरतात का?
ह्याला हाताचं मशीन आहे.
जेवढा
<laughs>
वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष ते पीठ तेवढंच त्याच्यात बसतं, त्याच्या व्यतिरिक्त बसतच नाही आणि लाडू वळला जात नाही, म्हणून ते छान असे तेवढेच
भरतो तेवढा
नाही, विशेष मी हे पूर्ण कॅमेरामॅनला मी रिक्वेस्ट करेन की हे सगळे कुठेही कुठल्याही लाडूमध्ये चेंजेस
राहिलेले. हा, तुम्ही बघू शकता.
पाव किलोचे पण दाखवून
नाही आहेत.
ती आमची हाताची कृपा आहे, ते आम्हाला साथ देतात.
म्हणजे किती सुंदररित्या काम करतायत या महिला, खरंच मानलं मानलं, कमाल आहे, सुंदर.
<laughs>
आणि हे सगळे ड्रम जे आहेत एवढे मागचे
हे सगळं हे लाडूनीच
सगळे
हे पूर्ण
भरलेले आहे, पूर्ण
लाडून भर.
बघू मागे किती आहेत हे, हे सगळे लाडूनी भरलेले आहेत
लाडू
हो या.
मागचे.
हे सगळे लाडूनी भरलेले.
हे पण
आणि निम्मे खाली नेऊन ठेवले. हो,
ते लाडूचे किती किलो होतं ते पूर्ण प्रोडक्शन?
जवळजवळ दोनशे किलो लाडू.
हे
आणि हे चकली भरलेली पूर्ण.
हो,
मला खूप कौतुक वाटतं ऍक्च्युली हे पाहून सुद्धा की आणि सगळ्या जणी इथे बसलेले आहेत. आता येते मी सगळ्यांकडे, हसत मुखानं काम करतायत, विशेष आहे, सुंदर.
हम्म.
ठीक आहे. हे लाडूच आहेत सगळे.
वा वा वा. लाडूची आणि किती व्हरायटी असतात तुमच्याकडे?
दोन प्रकारचे लाडू असतात, रवा लाडू आणि बेसन लाडू.
एक आणि एक बेसनचे लाडू.
रवा लाडू बहीण करते माझी, खारी शंकरपाळी बहीण करते.
हम्म.
चार पदार्थ आम्ही इथे सांभाळतो.
हो, हो. छान वाटलं तुमच्या ग्रुपला भेटून किंवा तुमच्या बचत गटाला भेटून. खूप सुंदर अशी तुमची उत्तरोत्तर प्रगती घडो आणि खूप वेळ दिलात.
धन्यवाद.
धन्यवाद.
<laughs>